नमस्कार, मी सनातन संस्थेचा राष्ट्रीय प्रवक्ता चेतन राजहंस. सनातन संस्था गेली 25 वर्षे अध्यात्माचा प्रसार करत आहे. आपल्या गोवा राज्यातच सनातन संस्थेची स्थापना झाली होती. 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सनातन संस्थेचा रौप्य महोत्सवी कार्यक्रम परवरी येथे सुकूर पंचायत हॉलला 30 नोव्हेंबर या दिवशी आयोजित करण्यात आला आहे. आणि या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे परमपूज्य स्वामी गोविंददेवगिरी महाराज यांचा अमृत महोत्सवी सन्मान या कार्यक्रमात करण्यात येणार आहे. गोमंतकाचे माननीय मुख्यमंत्री श्री प्रमोद सावंत यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जाणार आहे. आणि यानंतर महाराजांचं जाज्वल्य असं मार्गदर्शन सर्व गोमंतकीयांना असणार आहे. या कार्यक्रमाला केंद्रीय ऊर्जा मंत्री श्री श्रीपाद भाऊ नाईक असतील, त्याचबरोबर राज्यसभेचे खासदार सदानंद तानावडेजी असतील, गोव्याचे पर्यटन मंत्री श्री रोहन खवंटेजी असतील आणि सनातन संस्थेच्या आध्यात्मिक उत्तराधिकारिणी श्री सत्शक्ती सौ बिंदा सिंगबाळजी यांचीही वंदनीय उपस्थिती या कार्यक्रमाला असणार आहे. संध्याकाळी 5 वाजता 30 नोव्हेंबरला हा कार्यक्रम असणार आहे. तरी मी सर्व भगिनींना की त्यांनी या कार्यक्रमात
आपण पाहत आहात Unique Goa. Subscribe, share, like. Unique Goa.